शिवरायांबद्दल अवमानजनक वक्तव्य, कायदा होणार, तारीख ठरली. गृहमंत्री अमित शाह रायगडावरुन घोषणा करणार. राज्यात गेल्या काही महिन्यात महापुरुषांबद्दल अवमानजनक वक्तव्य केल्यावरून राज्यभर संतापाची लाट पसरली होती. अभिनेता राहुल सोलापूरकर, तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य केल्यानंतर शिवभक्तांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी केली आणि यानंतर या दोघांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रशांत कोरटकर सध्या तुरुंगात आहे. मात्र या घटनांवरून सातत्यानं संताप व्यक्त होत असून छत्रपती घराण्याचे वंशज उदयनराजे भोसले यांनी या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. शिवाजी महाराजांबद्दल सातत्यानं अवमानजनक वक्तव्य करणाऱ्यांना चाप बसवण्यासाठी या संदर्भात कायदा करावा अशी मागणी त्यांनी यावेळेस केली आहे. आता लवकरच या संदर्भात कायदा होणार असून स्वतः गृहमंत्री अमित शाह यांची यांनी घोषणा करतील असं खासदार उदयनराजे भोसले यांनी म्हटलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार होणाऱ्या अवमानावरून भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी काही दिवसांपूर्वी राज्य सरकारला घरचा आहेर दिला. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वारंवार आक्षेपार्ह विधानं केली जातात आणि या मुद्द्यांवर बोलताना सरकार काय बोळ्यानं दूध पितंय का असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला. तसेच सर्व पक्षातील लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन एक विशेष अधिवेशन बोलवावं आणि तात्काळ कायदा पारित करावा अशी मागणी देखील त्यांनी केली. तत्पूर्वी गृहमंत्री अमित शाह यांचीही त्यांनी भेट घेतली. आता याबाबत त्यांनी माहिती देत रायगडावरून या कायद्याची घोषणा होऊ शकते आहे असं म्हटलं आहे.
छत्रपतींच्या अवमानाबद्दलचा जो काही तुम्ही एक वेगळ्या पद्धतीनं अजेंडा राबवावा, कायदा करावा असं एकंदरीत तुमचं म्हणणं होतं. अद्यापपर्यंत त्याच्यावरती दुर्लक्ष झाल्याचं एकंदरीत सरकारचं दिसतंय.
बारा तारीख बारा तारीख माझं बोलणं झालेलं आहे हे तुम्हाला देखील माहिती आहे, पण तुम्ही प्रश्न मुद्दामून परत तो विचारणार हे मला माहीतच होतं.
बोलणं काय झालं का तुमचं आता?
त्याच्यावर मला असं म्हणायचं आहे की बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजची या बारा तारखेला पुण्यतिथी रायगडावरती स्वतः अमित शाह आणि देवेंद्र जी, अमित शहाजी आणि देवेंद्रजी दोघं येणार आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकटं नाही, ज्यावेळी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची, जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या, त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होतं आणि करतील आणि करणार.
Bureau report, S B N Marathi, Satara.